थांब.
केंद्र क्रमांक पंधरा, खोली नंबर दोन, मशीन सात वाजल्यापासून बंद आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या कंप्लेंट झाल्या. काय झालं?
माझ्यासमोर ते डेमोला मशीन स्टार्ट केली. डेमो करतानाच त्यांची मशीन बंद पडलेली होती.
बर.
आता आठ वाजून दहा मिनिटं झाले तरी त्यांची मशीन बंद आहे.
बर.
सनस ग्राउंडवरनं मशीन यायला दहा ते पंधरा मिनिटं लागतात. फोर व्हीलरमध्ये यायला पाहिजे मशीन, अजूनपर्यंत उपलब्ध नाही आहे.
बर. बर. बर.
आणि निम्मे वोटर्स परत घरी गेलेले आहेत. त्यात ऐंशी वर्षाचे, नव्वद वर्षाचे, पंच्याहत्तर वर्षाचे पण होते, परत गेले. परत ते येणार आहे का?
बर.
त्यांना तुम्ही परत घेऊन येणार आहात का? आणि आमच्यात माणुसकी म्हणून आम्ही थांबलोय.
तुम्ही तुम्ही किती वेळापासून थांबलात सगळे?
सगळ्यांना विचारा.
तासभर झाले. दादा, तुमची गोष्ट बरोबर आहे. मी सामान्य नागरिकांची मतं मांडून घेतोय. सात वाजल्यापासून जर ही लोक थांबलेली असतील, यांना पुढं कामं धंदेत ना दादा.
हो, बरोबर.
मला तुमच्याशी काही, हे बघा, मी मी ऐका ना, माझा तुमच्याशी काही पर्सनली वाद नाही.
लहान पोरं सोडून आलेत सर घरी.
मी मतदानावर मुद्दा मुद्दामून करतोय का? मशीन बंद आहे, त्याच्यात तुमची चूक नाही, बरोबर आहे का नाही?
इथे करा ना माझ्यासमोर. मी बोलवले तुम्हाला म्हणून आले.
मला फक्त मला फक्त जनतेची मतं तर मांडू द्यात. सात वाजल्यापासून तरमळत उभी आहेत बिचारी, तर त्यांची काय चूक आणि तुमचीही चूक नाही.
बोलवलं म्हणून तुम्ही आले.
मी काय तुमच्यावर ऑब्जेक्शन घेतलेलंच नाही. मशीन बंद पडलं, त्याला तुम्ही आणि मी काय करू शकतो? बरोबर आहे की नाही? मूर्खपणा निवडणूक आयोगाचा आहे की तो बॅलेट पेपरवर निवडणुका घेत नाही. सर्वसामान्य जनतेचे काय आहे, काही तारांबळ उडाली तरी काही हरकत नाही. आज या बूथवर अ, काय अ, हा आहे अ, स प्रभाग क्रमांक सव्वीस, मतदान केंद्र सव्वीस पंधरा. सात वाजल्यापासनं इथं मतदान सुरू व्हायला पाहिजे होतं. आठ वाजले तरी अजूनपर्यंत इथं काहीही चालू नाही. सर्वसामान्य नागरिक असेच बाहेर बसलेत. पोलिसांचं मत आहे की बाबा बूथवर शूटिंग करायचं नाही, पण मी काही बूथवर काही अ, काही चुकीचं काम करण्यासाठी उभं नाही आहे किंवा शूटिंग करायला आलेलो नाही आहे. सामान्य जनतेने मला बोलवलं म्हणून मी इथं आलेलो आहे. हा का कुठला प्रभाग आहे निवडणुकीचा? प्रभाग क्रमांक सव्वीसच्या मतदानाचं केंद्र आहे. इथं सात वाजल्यापासून मशीन बंद असल्याकारणाने मतदान थांबलेलं आहे. सगळ्याच मतदान केंद्रावर सामान्य जनतेची अवस्था बघा, इथं काय चाललंय. उलटे पालटे मशीन लावणं, मशीन बंद असणं, सामान्य जनतेचे हाल अपेष्टा होतात. सकाळी सात वाजल्यापासून बिचारे मतदानासाठी उभे आहेत आणि जर मशीन बंद आहेत किंवा मशीन उलटे पालटे लावले जात आहेत तर काय करायचं सामान्य जनतेने? अवघड आहे बाबा सगळं.